नमस्कार मित्रांनो, शंख वाजवल्याने अनेक दोष होतात दूर, जाणून घ्या जबरदस्त फायदे. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला जितके महत्त्वपूर्ण मानले जाते, तितकेच प्रत्येक पूजेमध्ये घंटा, शंख, डमरू यांसारख्या वाद्यांची देखील पूजा आवर्जून केली जाते. आपल्याकडे पूर्वीपासून अनेक घरांमधील मंदिरात शंखाची पूजा करतात. तसेच कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी शंखनाद केला जातो. पण प्रत्येक पूजेत शंखनादाला इतके महत्त्व का आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? काही पौराणिक कथांनुसार समुद्रमंथनावेळी निघालेल्या चौदा रत्नांमध्ये शंखाचा देखील समावेश आहे. त्यामुळे त्याला प्रत्येक पूजेत मानाचे स्थान प्राप्त होते. शिवाय काही ग्रंथांनुसार अनेक देवी देवता आपल्या हातात शंख धारण करतात. शंखाची उत्पत्ती समुद्रमंथनातून झाल्यामुळे देवी लक्ष्मी आणि श्री विष्णूंना देखील शंख आणि शंखनाद अतिशय प्रिय असल्याचे वर्णन पौराणिक कथांमध्ये केलेले आहे. इतकंच नव्हे तर केवळ हिंदू धर्मातच नाही तर जैन, बौद्ध या धर्मांमध्ये देखील शंखाला शुभ मानले जाते. शंखनाद करण्याचे धार्मिक फायदे. पुरातन काळापासून प्रत्येक पूजेत शंखनाद करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला शंखनाद केल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात, ज्यामुळे सुरू केलेले शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडण्यास मदत होते. शंखाची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते असे मानले जाते. शिवाय दररोज शंखनाद करणाऱ्या व्यक्तीच्या मनात सकारात्मक विचार निर्माण होण्यास मदत होते. कथेनुसार ज्यावेळी समुद्रमंथनातून शंख समुद्रातून बाहेर आला त्यावेळी देवी लक्ष्मीचा देखील उत्पत्ती झाली. त्यामुळे शंखाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. मान्यतेनुसार ज्या घरांमध्ये शंख असतो तिथे सदैव देवी लक्ष्मी निरंतर वास करते. असे मानले जाते की ज्या घरात शंख दररोज शंखनाद केला जातो तिथे देवी लक्ष्मीचा सदैव वास असतो. शिवाय त्या ठिकाणचा वास्तुदोष दोष देखील दूर होण्यास मदत होते. शंखनाद करण्याचे वैज्ञानिक फायदे जाणून घ्या. शंखनादावर केलेल्या अनेक संशोधनातून असा निष्कर्ष निघाला आहे की शंखनादातून निघणाऱ्या लहरी जीवाणू नष्ट करण्यासाठी एक उत्कृष्ट औषध आहेत. दररोज शंखनाद वाजवल्याने आणि ऐकल्याने आरोग्यासंबंधित अनेक फायदे मिळू शकतात. यामुळे हृदयरोग, दमा, खोकला यांसारखे अनेक आजार देखील दूर होण्यास मदत होऊ शकते. शंख वाजवल्याने आपले फुफ्फुस मजबूत होण्यास मदत होते. तसेच श्वसनासंबंधी समस्या देखील यामुळे दूर होऊ शकतात. शंख वाजवल्याने चेहऱ्याचे स्नायू ताणले जातात, ज्यामुळे चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग दूर होतात होण्यास मदत होते. शंख वाजवल्याने व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तसेच यामुळे मानसिक ताण, रक्तदाब, मधुमेह, पचनाशी संबंधित आजार कमी होऊ शकतात. धन्यवाद.